May I have your attention, please? Train number
कोल्हापूरकर, सांगलीकर आणि सातारकर, तुम्हाला अजून एक आनंदाची बातमी घेऊन आलोय. येणाऱ्या सोळा सप्टेंबरपासून स्पेशल कोल्हापूर ते पुणे ही वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे. मी कालच एक व्हिडिओ पोस्ट केला होता, जो हुबळी ते पुणे या वंदे भारत एक्सप्रेसच्या संदर्भात होता. भरपूर प्रतिक्रिया होत्या त्या व्हिडिओवरती की ही गाडी मिरजमध्ये येऊन पुन्हा कोल्हापूरला जाणार, कोल्हापुरातून पुन्हा मिरजेला येणार आणि मग पुण्याला जाणार. याच्यामध्ये वेळ खूप जाणार होता आणि प्रवाशांची मागणी ही कोल्हापूरसाठी स्वतंत्र वंदे भारतची होती. तर ही मागणी मान्य झाली आणि येत्या सोळा सप्टेंबरला कोल्हापूर ते पुणे ही वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. आता या गाडीचं टाइम टेबल बघूया. सोमवार, गुरुवार आणि शनिवार सकाळी गाडी सव्वा आठ वाजता कोल्हापुरातनं निघणार आहे आणि पुण्यात दुपारी दीड वाजता पोहोचणार आहे. आणि बुधवार, शुक्रवार, रविवार दुपारी सव्वा दोन वाजता गाडी पुण्यातून निघणार आहे कोल्हापूरसाठी आणि कोल्हापुरात रात्री पावणे आठ वाजता पोहोचणार आहे. आणि या गाडीचे स्टॉप पुढील प्रमाणात मिरज, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड, सातारा. तर हे या गाडीचे स्टॉप आहेत. आपल्या सर्वांचे अभिनंदन. अभिनंदन एवढ्यासाठी की आपल्या भागातून आता वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रवासासंदर्भात जरी असतील तरी देखील कळवा. लवकरच ते देखील व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतो.